सत्ताधारी जे आहेत ते आमच्या उमेदवारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. अगदी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला देखील मॅनेज करता येईल का असे प्रयत्न सुरू आहेत की काय, असा देखील अशी देखील शंका आमच्या मनात निर्माण झालेली आहे. कारण तसं वातावरण या शहरामध्ये तयार केलं जात आहे आणि मी शिर्डीकरांना हे लक्षात आणून देण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, आमच्या सगळ्या उमेदवारांच्या समक्ष आम्ही सगळ्यांनी आम्ही शपथ नाही घेतली, आम्ही साईबाबांची शपथ घेतलेली नाही, आम्ही कुणालाही शपथ दिलेली नाही, आम्ही फक्त एकमेकांच्या हातावर हात ठेवून प्रतिज्ञा केलेली आहे की आम्ही कोणत्याही आमिषाला, प्रलोभनाला बळी पडणार नाही, कोणत्याही प्रकारच्या षडयंत्रांना आम्ही आमचा बळी देणार नाही, आमच्यातला एकही उमेदवार फुटणार नाही, ही आम्ही या ठिकाणी अशी प्रतिज्ञा केलेली आहे. आम्ही आमच्या एकमेकांच्या हातावर हात ठेवून ती प्रतिज्ञा केलेली आहे.
माननीय पालकमंत्री महोदय यांनी कुठल्याही प्रकारचं दडपशाही या ठिकाणी केलेलं नाही. खऱ्या अर्थानं शिर्डी नगरपंचायतीत महायुती, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदेगट हे आम्ही महायुतीत लढत आहोत आणि आमचा पूर्ण पॅनल या ठिकाणी व्यवस्थित सन्मानपूर्वक जागा देऊन तयार केलेला आहे आणि विरोधकांचे लांब लांबपर्यंत त्यांचे पॅनल देखील होऊ शकले नाही. हे त्यांचं दुर्भाग्य नाही, दुर्दैव आहे. आणि त्यांच्याकडं माणसं नाहीत, उमेदवार नाहीत, फक्त मग आता प्रसिद्धी मिळवायची, ती कशी मिळवायची तर त्यांच्या दुसऱ्याविषयी वाईट वागतं बोललं, बिनबुडाचे आरोप केले म्हणजे आपल्याला प्रसिद्धी मिळेल आणि मतं मिळेल असा त्यांचा जो गोड गैरसमज आहे तो चुकीचा आहे. लोकांमध्ये जावं लागतं, बसावं लागतं, उठावं लागतं, काम करावं लागतं, कामासाठी पळावं लागतं, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करावा लागतो, तर जाऊन कुठं लोक विचारतात, पक्षवृद्धी होते. लोक टीका टिप्पणी करून पक्षवृद्धी होत नसते. त्यांच्या नेत्यांनाही समजाना, शिर्डीच्या अध्यक्षांनाही, इतर जे कोणी असतील इलेक्शन करणारे, आम्ही लोकतांत्रिक पद्धतीनेच इलेक्शन करणार आहोत. जर त्यांना त्याच्यात कुठं डाऊट असेल, शंका असेल तर भारतामध्ये भारत हे संविधानानं चालणारा देश आहे. संविधानाचे कोर्टाचे दरवाजे सदैव सर्वांसाठी उघडे आहेत. असे बिनबुडाचे आरोप करून स्वतः मोठं होता येत नाही, हे त्या नेत्यांना समजलं पाहिजे. नसेल समजलं तर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काय वाटतं, व्हिजन नसल्यामुळे हे सगळं सुरू आहे का? पळवापळवी करताय का तुम्ही?
मुळात ज्या काँग्रेसने पन्नास वर्ष ह्या देशावर राज्य केलं त्यांचा शिर्डी नगर पंचायतीत उमेदवार मिळू शकत नाही. त्यांना चोवीस जागापैकी त्यांना दहा जागा सुद्धा लढता येत नाही. हे दुर्दैव आहे, अपयश आहे, मान्य केलं पाहिजे आणि पक्षवृद्धीसाठी काम केलं पाहिजे. लोकांवर बिनबुडाचे आरोप या निमित्ताने करू नये. त्यांना व्हिजन असतं तर त्यांच्या नेत्यांच्या गावामध्ये त्यांचा पॅनल होऊ शकला असता, त्यांचा नगराध्यक्ष बसवू शकला असता, पण त्यांच्या नेत्याचं चिन्ह पंजा आणि पंजाला बोटच राहिली नाही तर शिर्डीत त्यांचा कसा पॅनल बनेल किंवा कशी त्यांची वृद्धी होईल? त्यांनी आत्मचिंतनाची या निमित्तानं गरज आहे.